नमस्कार. जमिनीचे जे अनेक महसुली अभिलेख आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा महसुली अभिलेख म्हणजे सातबारा उतारा. सातबारा उताराचं वैशिष्ट्य असं की सातबारा उतारा हा एकच कागद बघितला की आपल्याला त्या जमिनीची बरीचशी माहिती पटकन एका कटाक्षात कळते. म्हणजे एखाद्या जमिनीबद्दल प्राथमिक जर आपल्याला माहिती हवी असेल तर त्याच्याकरता आपण सातबारा बघू शकतो. सातबारावरनं त्या जमिनीची आजची स्थिती काय आहे याचा बऱ्यापैकी अंदाज आपल्याला लावता येतो. आता काही वेळेला काय होतं, सातबारामध्ये जे क्षेत्रफळ लिहिलेलं असतं ते प्रत्येक भोगवटादाराच्या नावासमोर न लिहिता सगळ्यात शेवटी सामाईक क्षेत्र असा शेरा मांडून लिहिलेला असतो. आता सातबारावरच्या या सामाईक क्षेत्र या शेऱ्याचा आपण नक्की काय अर्थ लावायचा? बरेच जण असं म्हणतात की जर तुम्हाला सातबारावर सामाईक क्षेत्र असं दिसत असेल तर ती मालमत्ता वडिलोपार्जित आहे असं आपण गृहीत धरू शकतो. अर्थात हे अर्धसत्य आहे. आता सामाईक क्षेत्र म्हणजे नक्की काय, तर त्या जमिनीचं जे काही क्षेत्रफळ आहे आणि त्या जमिनीच्या सातबारा उतार्यावर जे भोगवटादार आहेत, जे सहहिस्सेदार आहेत, त्यांच्यामध्ये त्या मालमत्तेचं सरस निरस वाटप झालेलं नाही. साहजिकच त्यामुळे प्रत्येक सहहिस्सेदाराचा स्वतंत्र हक्क आणि हिस्सा निश्चित झालेला नाही, असा त्या सामाईक क्षेत्र या शेऱ्याचा अर्थ आपल्याला लावता येऊ शकतो. पण सामाईक क्षेत्र हे फक्त वडिलोपार्जितच जमिनीत असू शकतं हे काहीसं खोटं आहे. साध्या उदाहरणाने जर आपण समजून घ्यायचं झालं तर समजा काही लोकांनी एकाच खरेदी खताने एखादी मालमत्ता विकत घेतली आणि त्या खरेदी खतामध्ये प्रत्येकाचा हक्क, हिस्सा किंवा क्षेत्रफळ किती आहे याबद्दल जर काहीही तरतूद करण्यात आलेली नसेल तर अशा खरेदी खताच्या अनुषंगाने फेरफार नोंद आणि सातबारावर त्याचा अंमल जेव्हा दिला जातो तेव्हा बरेच वेळा सगळ्यांची नावं आणि त्याच्यासमोर सामाईक क्षेत्र लिहून सगळं क्षेत्रफळ लिहिण्यात येतं. आता ही तर खरेदीची जमीन आहे, ही तर वडिलोपार्जित जमीन नाही. म्हणजेच सामाईक क्षेत्र लिहिलं असेल तर ती वडिलोपार्जित जमीन असू शकते, पण ती वडिलोपार्जित जमीन असेलच असा निष्कर्ष आपल्याला काढता येत नाही. सामाईक क्षेत्रावरनं आपण एक निष्कर्ष नक्की काढू शकतो की त्या जमिनीचं त्या जमिनीचे सहहिस्सेदार किंवा सहमालक जे आहेत त्यांच्यामध्ये सरस निरस वाटप झालेलं नाही, प्रत्येकाचा हक्क, हिस्सा, क्षेत्रफळ निश्चित करण्यात आलेलं नाही. मग पुढचा प्रश्न असा येतो की अशा मालमत्तेची जर विक्री करायची असेल तर काय करायचं? आता याच्यामध्ये दोन शक्यता उद्भवतात. एक म्हणजे जर ते सगळे सहहिस्सेदार मिळून एकत्रित त्याची विक्री करणार असतील तर काहीच अडचण येत नाही, कारण ती सगळी मालमत्ता ते सगळे सहमालक किंवा सगळे सहहिस्सेदार एकत्र येऊन कोणत्याही कायदेशीर अडचणीशिवाय निश्चितपणे विकू शकतात. पण प्रश्न कुठे येतो की जेव्हा एखाद्या मालमत्तेमध्ये बरेच सहहिस्सेदार आहेत आणि त्या सहहिस्सेदारांपैकी काही सहहिस्सेदार विक्री करायला तयार आहेत तर काही सहहिस्सेदार विक्री करायला तयार नाहीत. आता जेव्हा असं असतं तेव्हा आपल्याला दोन तीन गोष्टींची काळजी घ्यायला लागते. सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा सामाईक क्षेत्र असा उतारा आहे, त्याचं सरसनिरस वाटप झालेलं नाहीये, तेव्हा साहजिकपणे आपल्याला खरेदी खत करताना समान अविभाजित हक्क, हिस्सा आणि क्षेत्रफळ असंच लिहायला लागेल. आपल्याला निश्चितपणे क्षेत्रफळ लिहिता येणार नाही, कारण महसुली अभिलेखामध्ये त्यांचं स्वतंत्र क्षेत्रफळ निश्चित करण्यात आलेलं नाही. आता वंशावळीवरनं किंवा खरेदी खतावरनं आपण त्याचा एक अंदाज लावू शकतो, पण कायद्याने आपण जेव्हा खरेदी खत करतो तेव्हा आपल्याला केवळ अंदाज आहे या आधारावर क्षेत्रफळ लिहिता येत नाही. म्हणून अशा परिस्थितीत आपल्याला जर ठराविक किंवा थोडक्या सहहिस्सेदारांकडनं, काही सहमालकांकडनं आपल्याला त्यांचं क्षेत्र घ्यायचं असेल तर ते घेता येतं. मात्र ते घेताना समान अविभाजित हक्क आणि हिस्साचं खरेदी खत आपल्याला करायला लागेल. दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे तो म्हणजे एखाद्या सहहिस्सेदाराला जर त्याचा हक्क आणि हिस्सा विकायचा असेल तर बाकीच्या सहहिस्सेदारांना तो हक्क किंवा हिस्सा विकत घेण्याचा प्राधान्याने अधिकार असतो. म्हणजे तो हिस्सा खरेदी करायची पहिली संधी त्या सहहिस्सेदारांना दिली पाहिजे. त्यांनी जर नाही म्हटलं किंवा नाकारलं तर मग खुल्या बाजारात आपण विकू शकतो. म्हणून जेव्हा तुम्ही ठराविक सहमालक किंवा ठराविक सहहिस्सेदार विक्री करणार असाल तर आधी तुमचे बाकीचे जे सहहिस्सेदार किंवा सहमालक आहेत त्यांना लेखी कळवा. आणि आपण त्यांना लेखी कळवलं आणि त्यांनी प्रतिसाद दिला नाही किंवा त्यांनी नाकारलं, हे सगळं तुमच्या खरेदी खतात येऊ द्या. म्हणजे या एका कारणावरनं तरी तुमचं खरेदी खत कायदेशीर संकटामध्ये येणार नाही. तिसरा महत्त्वाचा प्रश्न येतो की जर आपल्याला क्षेत्र, हक्क किंवा हिस्सा हे जर लिहिता येत नाहीये तर मग जो खरेदी करतोय त्याने करायचं काय? कारण बरेचदा असं होतं की सहहिस्सेदार एका कुटुंबातले असतील किंवा सहमालक काही नात्यात असतील, पण एखादा जो माणूस हक्क आणि हिस्सा विकतोय तो काही त्या कुटुंबातला किंवा त्या संबंधातला नाहीये. त्याला त्याचा हक्क आणि हिस्सा वेगळा करून घेणं क्रमप्राप्त ठरणारच आहे. मग अशा वेळेला जेव्हा सहहिस्सेदार त्याचा हक्क आणि हिस्सा किंबहुना अविभाजित हक्क आणि हिस्सा दुसऱ्याला विकतो, तेव्हा तो जो खरेदीदार आहे तो वाटपाचा दावा दाखल करून स्वतःचा हक्क आणि हिस्सा वेगळा करून घेऊ शकतो. तसा अधिकार खरेदीदाराला आणि त्याला विकणारा जो सहहिस्सेदार आहे त्या दोघांना निश्चितपणे आहे. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा तुकडेबंदीचा. आता ज्या सहहिस्सेदाराचं किंवा ज्या सहमालकाचं क्षेत्रफळ तुम्ही घेत आहात, तुमचा जो अंदाज असेल किंवा याचा दहा टक्के हक्क आहे किंवा वीस टक्के हक्क आहे किंवा एक सप्तमांश हक्क आहे, जो काही असेल तो, समजा एक एकरचा एखाद्याचा उतारा आहे, त्याच्यात सहहिस्सेदार आहे आणि आपण जर गृहीत धरलं की प्रत्येकाचा दहा दहा गुंठे हक्क आणि हिस्सा असेल, तर एखादा सहहिस्सेदार जर दहा गुंठे विकत असेल आणि तिथे तुकडेबंदीची सीमा जर वीस गुंठे असेल तर दहा गुंठे वेगळे करून घेता येणार नाहीत. म्हणून जेव्हा सहमालक आणि सहहिस्सेदार अविभाजित हक्क आणि हिस्सा विकत असतील किंवा असा अविभाजित हक्क आणि हिस्सा तुम्ही विकत घेत असाल तर आपल्याला नक्की किती हक्क, किती हिस्सा किंवा क्षेत्रफळ मिळतंय ते वेगळं करून घ्यायचं झालं तर त्याला तुकडेबंदीची बाधा येईल का, या सगळ्याचा विचार आपण आधीच केला पाहिजे. कारण ती जर सीमा भंग होत असेल तर तुमचं खरेदीखत जरी असेल, तुम्ही वाटपाचा दावा जरी दाखल केला तरी सुद्धा तुम्हाला ते क्षेत्रफळ स्वतंत्र करून त्याचा तुकडा करून मिळणार नाही आणि त्यामुळे एखाद वेळ तुमचा व्यवहार कायदेशीर कचाट्यात सापडू शकेल. सातबारावरचं सामाईक क्षेत्र आणि त्याची विक्री याबद्दल थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपण आता पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.